पूर्ण महाराष्ट्रामध्ये सारथी आणि महाज्योती यांची जी परीक्षा घेण्यात आलेली होती, त्या परीक्षेचा निषेध म्हणून संपूर्ण जेवढ्या केंद्रावर परीक्षा घेण्यात आलेली आहे तेवढ्यांनी निषेध केलेला आहे. या अगोदर सुद्धा आम्ही बार्टी आणि महाज्योती, सारथी या तिन्ही समित्यांना निवेदन दिले होते, तक्रारी दाखल केल्या, परंतु कोणतंही लक्ष आणि काळजीपूर्वक विद्यार्थ्याला प्रशासन या तिन्ही संस्था घेत नसल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना आपल्या संशोधनापासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे आज जी परीक्षा घेण्यात आलेली आहे, काय पेपर सील होते आणि काय पेपरला हे पहा, याच्यामध्ये सील नाही, झेरॉक्स पेपर दिलेले आहेत. याचा अर्थ काय की कोणत्याही आपली जी बार्टी, सारथी आणि महाज्योती आणि समिती आहे, या समितीमध्ये विद्यार्थ्याविषयी, संशोधकाविषयी गांभीर्य नसल्यामुळे हे वारंवार प्रकार असे घडत आहेत. आमची या प्रशासनाला, सामाजिक न्याय विभागाला आणि राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती आहे की संशोधक विद्यार्थ्याचा असा छळ करणं त्यांनी थांबवावे आणि ही जी परीक्षा घेतलेली आहे ती तात्काळ कॅन्सल करून सरसकट तिन्ही संस्थांना फेलोशिप देण्यात यावी, अशी आमच्या संपूर्ण विद्यार्थ्यांची मागणी आहे.
जुनी 2019 अशी देण्यात आली आणि ह्यावेळेस जी आहे तर ती सील नसलेली परीक्षा आम्हाला मिळाली, सील नसलेली. आणि फक्त आमची एकच मागणी आहे की परीक्षा रद्द करावी आणि दरवर्षीप्रमाणे जे सरसकट फेलोशिप मिळावी तशी यावर्षीही मिळावी, अशीच आमची मागणी आहे.